अज्ञान. आणि हे अज्ञान ज्या वेळेला त्या विद्या मायेची कृपा होते त्यावेळेला आपल्याला गुरूंच्या माध्यमातनं विद्या प्राप्त होते. आता हे कार्य कुणाचं चालू आहे? तर हे गुरूंचं कार्य चालू आहे. आणि गुरूंचं कार्य काय? गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शने समाधान आथी जैसे. हे गुरूंचं कार्य जे आपल्याला अज्ञानातनं ज्ञानाकडे घेऊन जात. लक्षात आलं? आणि म्हणून आता हा उद्धार झाला तो भागवतामध्ये झाला. आता आपण सुद्धा भागवत वाचतोय आणि आपण पण काय हरिभक्त परायण आहोत. आपण सुद्धा भागवत आहोत. भागवत धर्माचे आपण पाईक आहोत आणि आपलं सुद्धा जीवन भागवत व्हायला पाहिजे. भागवत म्हणजे काय? भागायचं आहे, वासनेला भागायचं आहे, विकारायला भागायचं आहे, सद्गुणांची बेरीज करायची आहे, आपल्यातल्या असलेल्या अज्ञानाची वजाबाकी करायची आहे आणि आपल्या ठिकाणी भक्तिभाव, ज्ञानाचा भाव आणि योगाचा भाव हा सगळा जो आहे, जे सत्व गुण आहेत त्यांना गुणायचं आहे. असं हे करून आपला सुद्धा आपण काय करायचं आहे? उद्धार करायचा आहे. आता ही कथा सांगत असताना त्या ठिकाणी शुकदेवांचं आगमन झालेलं आहे. सनत कुमार ही कथा सांगत असताना शुकदेवांचं आगमन झालं आणि मग एकदा आपण सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. भगवान श्री शुकदेव महाराज की, भगवान श्री शुकदेव महाराज की जय. आता हे शुकदेव त्यांच्या जीवनामध्ये आले, मग आपल्याही जीवनात यायला पाहिजे. त्यांना जे मिळालं भागवतात ते आपल्यालाही मिळायला पाहिजे. ते ऐकायला बसले, आपण ऐकायला बसलो, तिकडे शुकदेव आले तर आपल्याकडे शुकदेव यायला पाहिजेत. तर शुक म्हणजे काय? तर पोपट. शुक म्हणजे पोपट. पोपट कसा बोलतो? मिठू मिठू म्हणजे मिठी बात, म्हणजे चांगल्या गोष्टी बोलतो. पण पोपट कसा आहे तो? तर जे शिकवेल तो बोलतो. एका राजाच्या घरी तो पोपट होता दरबारामध्ये, तो म्हणायचा या बसा. आणि एका कसायाच्या घरी पोपट होता, तो म्हणायचा पकडो काटो, पकडो काटो, कारण तो कसाई म्हणायचा पकडो काटो. तस त्या पोपटाला जे शिकवेल तो बोलतो, पण तसा हा पोपट नाही. हा सद्गुरूंचे आगमन आहे, शुकदेव आहेत. पण शास्त्रकार म्हणतात पोपटानं जर एखाद्या फळाला चोच मारली तर ते फळ मधुर असत, मधुर होत, त्याच्यासारखी गोडी कुणाला नाही. तसं ह्या जीवरूपी फळाला जर सद्गुरुरूपी शुकानं जर चोच मारली तर मग हा जीव देव तिळी आला, आणि गोडे गोडे हा न्हाला म्हटले. हा जीव जो आहे देव या तिळामध्ये आला आणि गोडे गोडे जीव न्हाला म्हटले. हा जीव गोड झाला. गोड झाला कधी? तर ज्या वेळेला देव आला त्यावेळेला. देव कधी आला? ज्या वेळेला संत आले. संत कधी आले? ज्या वेळेला मी संतांच्याकडे जाण्याची इच्छा निर्माण केली, ज्या वेळेला मला ही कथा ऐकण्याची इच्छा निर्माण झाली, त्यावेळेला माझ्या घरी संत आले. म्हणून एका ठिकाणी अभंगात म्हणतात, ज्याने लाविला मोगरा तयाच्या संत येती घरा. ज्याने आयुष्य आपल्या अंतकरणामध्ये मोगरा म्हणजे अंतकरण निर्मळ केलं. ह्या कथा निर्मळ अंतकरण करण्यासाठी आहेत. आणि निर्मळ अंतकरण केल्यानंतर मग ते भगवंताचं ज्ञान आपल्याला होणार आहे. ज्याने लाविली तुळस त्याने वंदावे मातेस, ज्याने लाविला ऊस त्यास मिळे ब्रह्मरस, ज्याने लाविला एरंड त्याचे न पाहणे तोंड, जना मने लाविला मोगरा तयाच्या देव येती घरा. पहिला काय सांगितला? ज्याने लाविला मोगरा तयाच्या संत येती घरा. आपल्या अंतकरणात मोगरा लावा, एरंड लावू नका. मग संतांना शोधण्याची गरज नाही, संत तुम्हाला शोधत येतील. आमचे महाराज म्हणायचे, फुल उमलल्यावर भ्रमराला सांगायला लागते का? आता तुम्ही गणपतीला प्लास्टिकची फुलं घालणार. आमचे महाराज म्हणायचे, अहो त्या प्लास्टिकच्या फुलावर गुलाबाचा असेल कुठला असेल, माशी तरी बसते का हो म्हणले. मग माशीला पण कळते काय हे प्लास्टिकचं आहे. मग देवाला कळत नाही हे प्लास्टिकचं आहे का खरोखरचं आहे. मग बघा ना, तुमचं फूल प्लास्टिकचं आहे का खरोखरचं आहे. नको, झाडावरची फुलं तोडून नका घालू. देवाला इंटरेस्ट नाही आहे. काय इंटरेस्ट आहे त्याला? तसं नाही आहे. तुमच्या अंतकरणाचं फूल देवाला आवडते. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागे. आणि अंतकरणामध्ये चार फुलं आहेत. एक देहरूपी फूल आहे, एक अंतकरण रूपी फूल आहे, एक फूल आहे. त्या मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ही फुलं आहेत. आणि या फुलामध्ये फल, आमच्या अण्णांनी पहिलं प्रवचन केलं होतं, पत्रम पुष्पम फलम तोयम. तर त्याच्यावर बोलत असताना अण्णांना आता माहिती आहे, हे पत्र आहे म्हणतात, हे अर्पण करा, कायार्पण.
वाचार्पण, मनार्पणम, बुद्धी अर्पणम, पत्रम अर्पणम. म्हणजे या देहानं मी काही करत नाही, तूच करतोयस, असं याला म्हणायचं अर्पण, याला म्हणायचं समर्पण, याला म्हणायचं शरणागती. आमचं काय होतंय, मी देवाला नमस्कार केला म्हणजे हा मी हायच अजून. अहो हा मीच घालवायचा आहे. तू कसा नमस्कार केलास? सुवर्णमणी सोनिया कल्लोळ जैसा पानिया तैसा मज धनंजया शरण येतू, असा नमस्कार केलास का? मी पणा ठेवून जो नमस्कार करतो तो नमस्कार नाही. जिथं मी पणा संपून जातो त्याला म्हणायचं नमस्कार. मी ठेवून नमस्कार नाही, हातचा ठेवून गणित बरोबर नाही. मीचा हातचा जिथं आहे तिथं गणित भक्तीचं चुकणार, ज्ञानाचं चुकणार, कर्मयोगाचं चुकणार, योगाचं गणित चुकणार, सगळं गणित चुकणार. जो म्हणून काय किती सांगावं, किती संतांनी शिकवावे आता परी परब्रह्म ठसेना. किती संतांनी, तू मी सोड फक्त, एक मी सोड, मी सोड बघ, तुला त्रास होत नाही. मी सोड फक्त, एक मी फक्त जो आहे अज्ञानानं निर्माण झालेला आहे तो सोड, तुला त्रास होणार नाही. त्या ठिकाणी शुकदेव आलेले आहेत. शुकदेव अशा फळाला चोच मारतात जे फळ पक्व होणार आहे, अंतकरण ज्याचं शुद्ध आहे, निर्मळ आहे. आणि मग एकदा शुकदेव आले त्या ठिकाणी, किती आनंद झाला असेल. 16 वर्षाचं बालक, त्याचा वर्ण असा कृष्ण वर्ण, वैराग्याची मूर्ती, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. अगदी कस्तुरी मळवट, चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती, कासे सोनसळा, घन नीळ सावळा बाईयान. किती वर्णन, किती असं एखादं रूप तुम्हाला बघितलं ना तर आपल्याला शुकदेव माहित नाहीत, पण आपल्याला काका माहिती आहेत. काकांना बघितल्यानंतर आपल्याला शुकदेवांची आठवण यायला पाहिजे, कारण त्यांच्या देहामधून ज्ञान बोलत होतं, काकांच्याही देहामधून ज्ञानच प्रगट झालेलं आहे. म्हणून आपल्यासाठी ते शुकदेव आहेत. जर त्यांचा स्पर्श आपल्याला झाला, त्यांचं जर आपण कानाद्वारे श्रवण केलं तर आपलं सुद्धा उद्धार होणार आहे. आणि शुकदेव आल्यानंतर मग पुढे काय झालं, तर शुकदेव आल्यानंतर त्यांच्या तेजामुळं सगळेजण काय झाले, त्यांच्या तेजामुळं, त्यांच्या येण्यामुळं. आता इथं काका आले तर काय करू आपण सांगा बरं?
काय करू? पहिलं उठून उभं राहू. तसं त्यांचं सुद्धा आगमन झालं तर सगळेजण उठून उभे राहिले, म्हणजे आदर दिला. जसा एखादा मोठा मनुष्य आला की आपण उठवून उभे राहतो, तसं आपल्या एका घरामध्ये जर आपण पाहुणे आले तर आपण उठून उभे राहतो का? आता बसतो नाही, आता बसतात, आता या बसा, हे बसलेलाच असतो, हे पेपर वाचत बसलेले असतात. पाहुणे आले बसा, पाहुणे, अहो पाहुणे आल्यात बसायला सांग. तसं नाही, भगवंत स्वतःहून ज्या वेळेला सनत कुमार भेटायला गेले त्यावेळेला जय आणि विजयाने अडवले, ते बाहेर आले. भगवान राम पाहुण्यांना कोण आले तर स्वतःहून विचारायचे, तुम्हाला काय अडचण आहे? म्हणजे किती प्रेम असेल त्यांच्या अंतःकरणामध्ये, किती दया असेल. आणि आमच्या अंतःकरणामध्ये दया नाही, करुणा नाही, क्षमा नाही, सरळता नाही, अमानित्वम नाही, अदंब नाही. आमच्या अंतःकरणामध्ये काम, क्रोध, दंभ, मत्सर, अहंकार असं असलं तर शुकदेव कसं येणार? येणार नाही. मोगरा लावला पाहिजे, मोगरा फुलला पाहिजे, मोगरा सुगंधित झाला पाहिजे. आणि एकदा जर तुमच्या अंतःकरणामध्ये सुगंध निर्माण झाला, भक्ती निर्माण झाली, प्रेम निर्माण झालं, तर संत म्हणतात की भगवंताला बोलवावं लागणार नाही, भगवंत स्वतःहूनच तुमच्या अंतःकरणामध्ये वसतील. असं भक्तिरूपी फूल उमलायसाठी पहिल्यांदा त्यांनी सांगितलं पत्रम पुष्पम. पुष्प म्हणजे काय? फूल. कोणतं फूल? हा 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 बरोबर, अंतःकरण रूपी फूल. मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे फूल अर्पण करा. मग ते कसं आहे आता? आता आपलं घाण झालंय, आता ते कसं करायचं आहे? मनानं त्याचं चिंतन करायचं आहे, बुद्धीनं त्याचा निश्चय करायचा आहे, चित्तानं त्याचं चिंतन करायचं आहे, आणि अहंकारानं कोणत्याही कर्मामध्ये अभिमान आपलं मी करतो हा घ्यायचा नाही. असं जर केलं तर ते अंतःकरण रूपी फूल गजेंद्रानं जे तोडलं होतं ते कोणतं फूल तोडलं? हे माझं जे मी म्हणत होतो मी माझं रक्षण करीन, हे अंतःकरण रूपी फूल त्यांनी तोडलं त्या तळ्यामधून, म्हणजे ह्या तळ्यामधून त्या अंतःकरण रूपी फूल तोडलं आणि भिरकावून दिलं, भगवंताने हातात दिलं. वा, आज माझा भक्त खऱ्या अर्थानं सिद्ध झाला. असं आम्ही कधी भिरकावून देणार? आणि मग असं जर तुमच्या अंतःकरणामध्ये वैराग्य निर्माण झालं, मी माझं मावळो आता, मी पण माझं मावळं आता, मी माझं मावळं आता. मी पण गेल्या मग देह राहो आता चिर राहो, मी पण गेल्या मग देह जाओ अथवा चिर राहो, विकल्प गेल्या मग द्वैत पाहो अथवा अद्वैत हो. विकल्प गेला एकदा तर द्वैत आणि अद्वैत गेलं, मन गेलं, द्वैत अद्वैत गेलं, मी पण गेलं, मग एकदा देह राहो अथवा जाओ, मी पण गेलं. मी पण गेल्यानंतर मी पण, आता आपण अभंग बघितला, मी तू पण गेले वाया, मी गेला तू गेला, मी आला की तू आला. बघा, तुमच्यात मी आला का नाही की त्यांच्यात तुला जो मी आहे तो तू झाला, त्यांच्यात मी मीच आहे आणि तुमच्यात बी मीच आहे, माझ्यात बी मीच आहे, तुमच्यात बी मीच आहे, पण मीच्या ठिकाणी तू ज्या वेळेला मी निर्माण झाला, हा वेगळा, त्यातला मी ह्यातला मी एकच आहे, पण हा मी वेगळा झाला, त्यानं त्या आई वडिलांना सोडलं की हा सवता झाला. बघा, सवता कोण झाला? जो आई वडिलांना ज्यानं सोडलं तो जीव सवता झाला, तो मीपणा झाला. आणि हा मीपणा एकदा झाला की तू पणा आला, आणि हा मीपणा गेला की तू पणा पण गेला. मी तू पणाची पणा, पणा लागला, बुद्धीचा पणा, अज्ञानाचा पणा, मग मी तू द्वैत निर्माण झाले. असा हा अंतकरणामध्ये निर्माण झालेला मी तू पणाची, मी तू पणा आत आहे, आत, बाहेर नाही. मी तू पणाची झाली बोळवण. बोळवण म्हणजे आपण बोळवण करतो, करताना बोळवण, तशी या मी तू पणाची बोळवण करायची. आम्ही बोळवण बाकीचीच करत बसतो, पण ह्या मी तू पणाची बोळवण करायची. एका जनार्दनी, मग श्रीदत्त ध्यान किंवा जाण म्हणतात. मग त्याच्याही तूपणामध्ये तोच आहे आणि माझ्याही मीपणामध्ये तोच आहे. असं ज्यावेळी होईल त्यावेळी ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे. कधी लागणार? लागणार. आता हे चालू आहे, रोपण चालू आहे. म्हणून शुकदेव आले, आनंद झाला. पत्रम पुष्पम फलम. फलम म्हणजे काय? फलापेक्षा, सकाम फल.
सकाम फल अर्पण, पत्रम पुष्पम फलम तोयम. तोयम म्हणजे काय? पाणी. मग पाणी अर्पण करायचं म्हणजे काय? पाणी अर्पण करायचं म्हणजे काय? काय तुमचं माऊली काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही कधी विचार केलाय पाणी अर्पण करायचं म्हणजे काय? नाही. आम्ही पिंडीवर पाणी घालतो ना, पिंडीवर धार पडू दे म्हणतो ना, मग ते पाण्याचीच असते का दुधाची असते? पिंडीवर पाणी पडते ते पाणी असते का दूध? पाणी असते. संत म्हणतात पाणी म्हणजे तुझ्या अंतकरणामध्ये उठणारी वृत्ती, जी सतत वृत्ती उठते, एका मागून एक, एका मागून एक, एका मागून एक, आणि ती वृत्ती कुठल्या तरी विषयाशी काय करते, धरते. ती विषयावर जाणारी वृत्ती जर केंद्रित झाली तर ती वृत्ती अधिष्ठानावर केंद्रित झाली तर त्याला म्हणायचं तोयमार्पण. ती वृत्ती आहे, वृत्तीचा प्रवाह जसा अखंड आहे तसं पाण्याची धार अखंड आहे, तसं वृत्तीचा प्रवाह अखंड आहे. आणि असं ज्याच्या वृत्तीमध्ये सतत भगवंताचं चिंतन आहे त्याला भगवंत दूर नाही बर का. दूर इल्लवय्या मुक्ती, दूर इल्लवय्या मुक्ती, मुक्ती लांब नाही. म्हणून पत्र पुष्प फलम तोयम योम्या भक्त्या, हे माझा भक्त असा माझं भजन करतो, असं माझं भजन आहे. असं नाही, असं नाही, आतलं भजन आहे, हे ज्ञानाचं भजन आहे, हे अंतलं भजन आहे, अंतकरणातलं भजन आहे. आणि बाहेरच्या भजनापेक्षा आतलं भजन हे, म्हणून परमार्थामध्ये आत काय चाललंय, बाहेर टाळ वाजवतो. कथेमध्ये काय लोक असं करतात का? असं का करायचं माऊली, असं का करायचं? असं करतात ना? नाही करत, करतात. मावशीला माहिती आहे असं का करतात सांगा बरं.
केस वाढायसाठी.
हा बघा आत्ता कशा बोलल्या मावशी, कसं मावशीला माहिती आहे बघा. म्हणजे मावशीनं ऐकलंय, कुठंतरी ऐकलंय आणि बरोबर आहे त्यांचं. तर ते नाही जर महाराजांचं काही कळलं तर निदान केस तरी वाढू दे. जरी ब्रह्मज्ञान आम्हाला झालं नाही, जरी भक्ती आमची निर्माण झाली नाही, तर मिळालेल्या वेळेचा दुरुपयोग होण्यापेक्षा निदान संसार, निदान परमार्थातलं नाही कळलं तर निदान केस तरी वाढतील. आणि बायकोनं जर विचारलं तुम्हाला कथेमध्ये काय मिळालं, तर 7 दिवसांनी सांगा केस चांगले यायला लागल्यात.
आता मी हे तुम्हाला उदाहरण दिलं, केस वाढावे म्हणून आम्ही प्रयत्न. आता केस हे कशाचं प्रतीक आहे? तर केस हे तमोगुणाचं प्रतीक आहे. कशाचं प्रतीक आहे? तमोगुणाचं. केस म्हणजे जडत्व आहे. केसाला काय कळत नाही, कापलं तुटलं, पण त्या केसावर एवढी मोठी इंडस्ट्री आहे. इंडिका आहे, हिना हाय, सलून हाय, काय हाय तुमचं तुम्हालाच माहित. आमची बायको म्हणत्या जरा हे जरा डांबरीकरण करून घ्या, पण आम्ही काय अजून होकार दिलेला नाही त्याला. पोरगा आमचं म्हणते, बाबा तुमचं सगळं चांगलं आहे हो, पण जरा तुम्ही म्हातारे दिसायला लागला. आता म्हातारा होणारच की, ते निघाले आता त्यावेळेला. हे शरीर आहे आणि ते शिर येते, इथे शरीर जाणार आहे. त्याला किती वेळा आता काळं केलं तरी ते ओरिजिनल काळं होत नाही आता. आणि जरी ओरिजिनल काळं झालं तरी सुद्धा एक दिवस याला जाळायचंच आहे. माऊली काय जाळायचंय ना? मग जाळायच्या अगोदर जे जळत नाही तिकडे जर लक्ष दिलं तर अंतःकरण सुगंधित होते, आणि जे जळून जाणार आहे तिकडे जर लक्ष दिलं तर आमचं अंतःकरण सुद्धा ज्वालामय होते. म्हणून चिता एकदाच जाळते, पण देहाची चिंता सतत जाळते. म्हणून देहाची चिंता सोडा म्हणतात. आणि भगवंत जो जळत नाही, तुटत नाही, फुटत नाही, विटत नाही, संपत नाही, नाश पावत नाही, विरत नाही, झुरत नाही, काहीच होत नाही, असं नित्य अस्तित्व आहे, ते तुमच्या अंतकरणामध्ये धरा म्हणतात. धरीला पंढरीचा चोर. या पंढरीमध्ये जो चोर आहे, चोर आहे, गाव ना हो, गावला जनाबाईला गावला. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधोनिया डोर, गळा बांधोनिया डोर, ओ हो हो, धरीला पंढरीचा चोर. कसा सांगितलं? शब्दे केली जुडाजुडी, सोहम शब्दाचा मारा केला, आत विठ्ठल कोंडीला. शब्दे केली जुडाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, धरिला पंढरीचा चोर. जना म्हणे बा विठ्ठला, जीवे सोडीन मी तुला, हो हो हो.